अरे भैया ते जादू कुठं आलाय जादू?
अहो हो, जादू तर पडलं तिथं. जादू काय नाही पडता काय करता काय? नको ही घाल.
जादू कसा दिसतोय बघूया की, बघू.
पुढं घाल. हा पुढं घाल. हा चल जादू.
हा चला जादू, ए जादू
हा चला, हाय जादू, हाय दिसला आम्हाला. लाजला जादू, लाजला.
लाजतोय या.
इकडं मी घालू? हा मग तर तुला
काय झालं, काय झालं रे बाळा? सर्वज्ञ ए पिलू काय आलं?
दमलो म्हणा, दमलो म्हणा.
आ दमलीस? इकडे बघ, आ बघ, दमलीस? मग मग का बसलीस?
दादा बसला म्हणा,
दादा बसला वे? दादा बसला? ते दादा कुठं निघालाय वे? त्या दादाला काहीतरी दुसरंच काम लागत. जाऊया की, चला कंस भरायचे ते.
बस म्हणाव जरा तुला,
बाबू चला कंस भरूया की.
जरा बस म्हणा. थांब की वाईट.
आपले कुठं आहे कंस? कंस कुठं आहेत दाखव बघू.
आपली कंची कुठं आहे ती? चल जाऊ, चल आम्हाला कुठं आहे आम्हाला माहित नाही कुठं आहे तर. हा दा आम्हाला कंची. ए विराज
ए जाऊ दे, उन्हाचं काय तर उगाच सरे बिरेत असायचं. पोरगी कशी दावाय गेल्या बघ, तिला आणलेली सकाळी खाली, त्यामुळेच तिला माहिती आहे की कुठं कंस आहे ते. हाय तर का बाळा सर्वज्ञ, हाय तर का? चल ठीक आहे घे. हाय तर चला, टुटूला न्यायचे आपल्या कंस.
अच्छा
कसा खेळ चाललाय बघ दाताचा, बघ मला इकडे येऊन काठी लागली बघ. हे सगळं न्यायला सांगितलंय मक्यांवर.
की
शी भरायची बा, भरून न्यायची, घेऊया.
ठीक आहे.
हाय मित्रांनो, मैत्रिणींनो, नमस्कार. मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त मजेत स्वस्त आजचीला अशा आशा करते. मी पण मस्त मजेत आहे. तर आज आहे शेतावरचा ब्लॉग. तर शेतावर आमचं चाललं आहे बघा, जे आम्ही मक्यान मोडलेलं मका मोडलेला तो वरती न्यायचा चालला आहे शेड शेडबशी. तर ही कोण लहान आहे तुम्ही म्हणत आजचीला, तरी ही आहे माझ्या भावाची मुलगी, म्हणजेच की माझी भाची. तर एवढी म्हणजे गमती जमती करते, खूप गमती जमती करते आणि तिचे ते बोबडे बोल बोल ऐकून खूप छान असं वाटतं. तर ही आहे दोन ते अडीच वर्षाची, तरीसुद्धा मी माझ्या हट्टापायी तिला दोन दिवस झाले घेऊन आल्या. तर म्हटलं बघायचं आपल्याकडं राहत्या का. तर खूप छान असे रमले आमच्यामध्ये. तर तिनं मागचा आई पप्पाचं तिच्या अजिबात नावसुद्धा घेतलेलं नाही. तर खूप छान असे रमले आमच्यात, कारण की आमच्यात मुलं पण आहेत, यशराज, विराज, स्वरा. तर ती एकही मिनिट तिला रडून देत नाही ती, आणि खूप सारं असं प्रेम देतात तिला. तर आमच्या पुढं पुढं बघा कामाला. तर संध्याकाळच्या वाजले त्या चार साडेचार वाजले त्या. तर कंस भरायचे चालले त्या. ते कंस भरून नंतर आपण जनावरांचं दूध वगैरे काढणार आहे. तर स आमची सर्वज्ञ बघा आमच्या पुढं पुढं कंस भरायला. तर मोठी माणसं जशी काम करतात तसं आमचं बघून बघून काम करायला लागलं बघा. तर खूप म्हणजे खूप भारी वाटते. माझं बाळ किती काम करते बाळा, लय काम करते, लय काम करते माझं बाळ. ए बाबू, बाबू, बाबू ग, चला. कशाला सोलीत बसते रे बा?
काय काय
ठीक आण, ठीक.
हा इकडले संपलवी मग कुठले तिकडले नेऊया. चालतंय, चला चला हे घ्या. घे किती आहे
अगं ते घे की. हम्म, चला.
धर, ठीक आहे ठीक आहे धर.
ठेव खाली.
एवढं एवढं पिल्लू आहे कर ब कसं करतंय काम बघितलंस का? आ आगाव ऐकच नाही. पुढं जाऊ नको बाबा असतो इकडे. ही भरायचं बी दादाच्या पुढ्यात आहे, ती भरायचं, ती भरायचं की अगोदर ही भरूया की. अरे आ हा ही भरायचं, भरू लाग दादाला. हा ते भरू लाग की दादाला, ते दादाला भरू लाग की. हम्म धर नी जा भर जा. हा हम्म हम्म भर जा.
हो पडलो की.
ए शे भरू लागते का बघ की, म्हणते ते भरतो माझं मी म्हणते.
मी येऊ काय? मी येऊ भरला काय? हा फाटल नाही. मी भरला काय? येऊ काय तुला? मी येऊ? हा
ते बरं म्हणते अजून आणि मग ये. तिची निम्मी भाषा कळते, निम्मी भाषा कळत नाही. हा बघ हा बघ बाबू ए परी बाळा भरलं का? सर्वज्ञ लक्ष नाही तिचं, ती तिच्याच नादात आहे. चला तर मैत्रिणींनो, मी आलोय गावरान मेवा न्यायला, म्हणजेच की चवळ्याच्या शेंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. तर आता साडेसहा वाजून गेलेले आहेत, बघू शकता सूर्य मावळलाय. तर बराच वेळ झाला आणि मी एकटीच आहे शेतात, आता कोणच नाही, सर्वजण घरी गेलेत. तर पटपट तोडून घेते म्हणजे घरी जायला. तर मुलं आलेली मुलं गाडीवरनं गेले घरी, मी मधल्या रस्त्याने चालल्या. तर चला चवळ्या शेंगा घेते.